केंद्रीय गृहमंत्री Amit shah यांनी शनिवारी CAA लागू करण्याबाबत घोषणा केली. लोकसभा निवडणुकीपूर्वीच देशात CAA लागू करण्याची अधिसूचना जारी करून हा कायदा लागू करण्यात येईल असं त्यांनी स्पष्टच सांगितलं. तर केंद्रीय मंत्री Amit shah यांनी 11 डिसेंबर 2019 मध्ये राज्यसभेत CAA विधेयक मंजूर करून घेतलं होतं. हे विधेयक लोकसभेतही मंजूर झालेलं आहे. या कायद्यात पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान येथील अल्पसंख्यांच्या भारतात पुनर्वसनाचा म्हणजेच त्यांना नागरिकत्व देण्याचा मुख्य उद्देश असल्याचं सांगण्यात येतं. पण नेमकं आता यावरून काय वाद सुरू होता आणि आता जर CAA पुन्हा लागू करण्यात आलं तर काय होऊ शकतं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश, तुम्ही पाहतायत सकाळ. अफगाणिस्तान, बांगलादेश आणि पाकिस्तान या देशामध्ये अल्पसंख्याक म्हणजेच हिंदू आणि शीख नागरिकांवरती अत्याचार होतात. त्यामुळे लाखो लोक भारतात दाखल झालेले आहेत. त्या सगळ्यांना नागरिकत्व देण्यासाठी हा CAA कायदा आहे. तर राज्यघटनेत प्रत्येक नागरिकाला समानतेचा अधिकार दिलेला आहे, परंतु याच समानतेच्या कलम 14चं उल्लंघन भाजप सरकार करत असल्याचा आरोप त्यावरूनच होतोय. हा कायदा म्हणजे मुस्लिमांना मुख्य प्रवाहातून बाजूला सारण्याचा प्रयत्न असल्याचा विरोधकांचा आरोप आहे. त्यामुळे सुरुवातीपासूनच या कायद्याकडे मुस्लिम विरोधी म्हणून बघितलं जातं. तर 1920 मध्ये देशभर आंदोलने पेटली होती. तर CAA विरोधात देशभर आंदोलनं झाली. त्यात विशेष म्हणजे दिल्लीतील Sahinbaug येथील आंदोलन हे देशभर गाजलेलं आंदोलन. त्या आंदोलनाच्या समर्थनार्थ देशातील इतर आंदोलनाच्या ठिकाणांना Sahinbaug संबोधलं गेलं. कोरोनानंतर हे आंदोलन शांत झालं. आता पुन्हा एकदा गृहमंत्री Amit shah यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी CAA लागू करण्याचे स्पष्ट केलं आहे. त्यामुळे चालू महिन्यात किंवा मार्च महिन्याच्या सुरुवातीलाच हा कायदा लागू होण्याची शक्यता आहे. नेमकं काय म्हणाले Amit shah, पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. Amit shah यांनी स्पष्ट केलं की CAA लागू केल्याने कोणत्याही व्यक्तीच्या नागरिकता काढून घेतली जाणार नाही. याचा उद्देश फक्त धार्मिक छळाचा सामना करत असलेल्या पाकिस्तानी, अफगाणिस्तानी आणि बांगलादेशी अल्पसंख्याकांना नागरिकत्व देणे हा आहे. शेजारच्या देशातील पीडित अल्पसंख्याक नागरिकांना नागरिकता देण्याचे वचन काँग्रेसनं दिले होते. जेव्हा देशाचे विभाजन झाले होते तेव्हा तिथं अल्पसंख्याकांचा छळ केला जात होता. सगळ्यांना पुन्हा भारतात पळून यायचं होतं. तेव्हा काँग्रेसने तुम्ही या, तुम्हाला नागरिकता दिली जाईल असं सांगितलं होतं आणि आता आम्ही तो कायदा अंमलात आणणार आहोत असं म्हणत Amit शहांनी संसदेत भाषण केलं. पण एकूणच CAA कायद्याविरोधात पुन्हा एकदा भारतात आंदोलनं पेटण्याची शक्यता आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? CAA कायदा लागू करायला हवा की नको? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबला पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.